जुनी पेन्शन लागू करण्यासाठी बावीस फेब्रुवारीला राज्यभर धरणे सत्याग्रहाचा इशारा. राज्यातील सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच नव्यानं रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला. बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यभर राज्यस्तरीय धरणे सत्याग्रह आंदोलन करण्यात येणार असल्याचं पत्राद्वारे कळवण्यात आलंय. पत्रानुसार जुनी पेन्शन लागू करण्यासाठी यापूर्वीही विविध टप्प्यांवर आंदोलन करण्यात आलं. सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रभर धरणे सत्याग्रह करण्यात आला होता. त्यानंतर वीस मे दोन हजार चोवीस रोजी काळी फीत लावून वर्क मास्टर आंदोलन करण्यात आलं. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यव्यापी निदर्शनं करण्यात आली. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक व माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शाळाबंद आंदोलन केलं. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नागपूर इथं अधिवेशन काळात भव्य मोर्चा काढण्यात आला. या सर्व आंदोलनानंतर शासन स्तरावर सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली होती. मात्र अद्याप ठोस निर्णय न झाल्यानं कर्मचारी वर्गात नाराजी पसरली आहे. यामुळे बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यभर धरणे सत्याग्रहाचा करण्याचा निर्णय घेण्यात आला. पत्रात नमूद केल्याप्रमाणे माजी मुख्यमंत्री यांच्या कार्यकाळात सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना संदर्भात समिती स्थापन करण्यात आली होती. मात्र ही योजना अपुरी असल्याचं कर्मचारी संघटनांचं मत आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी तसेच निवृत्त कर्मचाऱ्यांना तात्पुरती पेन्शन देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. राज्यातील सुमारे सत्तावीस लाख कर्मचारी, शिक्षक या प्रश्नामुळे प्रभावित झालेत. त्यांच्या कुटुंबियांचं भवितव्य या निर्णयावर अवलंबून असल्याचं पत्रात नमूद करण्यात आलं. शासनानं तातडीनं सकारात्मक निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. सरकारने कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा अशी अपेक्षा कर्मचारी संघटनांनी व्यक्त केली आहे.
विशेष पाहिलं की अखिल भारतीय स्तरावर आमच्या ज्या दहा प्रमुख संघटना आहेत या सर्व संघटनांच्या वतीने लोकशाही मार्गाने अधिकारी कर्मचारी बांधवांच्या ज्या काही मागण्या आहेत गेल्या दहा वर्षापासून ज्या प्रलंबित आहेत, संघटनेच्या माध्यमातून आम्ही शासनाला, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांना वेळोवेळी संवैधानिक मार्गाने निवेदनं दिली, टप्प्याटप्प्याने आंदोलन केली, परंतु आजपर्यंत आमच्या बहुतांश मागण्या ह्या अद्यापपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्या अनुषंगाने आम्ही माननीय विश्वास काटकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यातील किमान सतरा लाख कर्मचारी बांधव आम्ही आज त्यांना सत्याग्रहासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलेलो आहोत. या कार्यालय या कार्यालयात येताना संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील ज्या प्रमुख स संघटना आहेत, संपूर्ण राज्य शासकीय कर्मचारी संघटना तसंच निमशासकीय कर्मचारी संघटना, त्यासोबत नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल आणि आमची समन्वय समिती असेल, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही हा शासनाला एक कडक संदेश देऊ इच्छितो की आमच्या ज्या काही मागण्या आहेत या विहित मागण्याने संवैधानिक मार्गाने या पूर्ण केल्या पाहिजेत. आज तसं पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किमान तीन लाख कर्मचारी बांधवांचा रिक्त पदांचा अनुशेष रिक्त आहे. या कर्मचाऱ्यांचा जो कामाचा ताण आहे, या आज आज रोजी सद सद्यस्थितीत जे काही कर्मचारी बांधव पदावर आहेत यांच्यावर हा कामाचा ताण अतिरिक्त पडत आहे. त्यानंतर बहुतांश आमचे अनुकंपाची जी पदं आहेत ही रिक्त आहेत.
आणि कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या जिव्हाळ्याचा जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, आमचा जुनी पेन्शन योजना आम्हाला लागू झाली पाहिजे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत ही संविधानामध्ये प्रोव्हिजन आहे आर्टिकलमध्ये, परंतु ती प्रोव्हिजन केल्यावर सुद्धा शासनाने, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, ही आमचं जी महत्त्वाची मागणी आहे आमची, ही रद्द करून आम्हाला नव्या नव्या पद्धतीने आम्हाला एन पी एस असेल, यू पी एस असेल, या पद्धतीतून पेन्शनचा देण्याबाबतचा शासनाचा ठराव पास केलेला आहे. पास केल्यानंतर सुद्धा जे दोन हजार पाच नंतरचे जे कर्मचारी बांधव आमच्या शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले आहेत, या सर्व कर्मचारी बांधवांना जुनी पेन्शन लागू नसल्या कारणाने काहींचं अपघाती निधन झालं किंवा इतर काही अडीअडचणी आल्या, कौटुंबिक जबाबदाऱ्या, त्यावेळेस या सगळ्या गोष्टींना फेस करताना खूप मोठा म्हणजे संकटांना सामोरं जावं लागत असतं. त्यानंतर कर्मचाऱ्यांचे वर्ग तीन आणि वर्ग चार चार कर्मचाऱ्यांची जी भरती आहे ती सुद्धा बंद आहे. म्हणजे हा एक्सेसिव्ह जो कामाचा जो ताण आहे हा सर्व कर्मचारी बांधवांवर अपरिहार्यरित्या म्हणजे लागू होत आहे. त्यानंतर आमची एक प्रमुख मागणी अशी आहे की आम्हाला कॅ कार्डलेस मेडिकलची जी सुविधा आहे ही आम्हाला मिळायला हवी, कारण तो सर्व सर्व सर्वसाधारण जो कर्मचारी बांधव आहे, काही कौटुंबिक काही जबाबदारी आली दवाखान्याच्या माध्यमातून वगैरे, तर त्यावेळेस जो काही विविध संकटांना सामोरं जावं लागतं तोही हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यानंतर शासनाच्या माध्यमातून जो तीनशे त्रेपन्नचा जो कलम हा जामीनपात्र केलेला आहे, तर आमची प्रमुख मागणी आहे की राज्य सरकारने ती तीनशे त्रेपन्नचा जो कलम आहे जो नॉन बेलेबल केला पाहिजे, की अधिकारी कर्मचारी बांधवांना काही स्थानिक स्तरावर किंवा काही लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून, काही मोजक्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून वेळोवेळी अनावश्यकरित्या त्रास दिला जातो आणि याला वाचा फुटली पाहिजे आणि कर्मचारी बांधवांना अतिशय शुद्ध जे आपण संविधानाचं जे प्रिया प्रियांबल आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या या तत्वांवर आधारित आम्हाला राज्यघटनेचं अपेक्षित आहे. आणि या सगळ्या गोष्टींची मागणी इथे आमची एकूण सतरा मागण्या आहेत, त्या मूलभूत मागण्या आहेत, नियमात बसणाऱ्या मागण्या आहेत, या शासनाने पूर्ण केल्या पाहिजेत अशी आमची विनंती आहे. मी इलेक्ट्रॉनिक जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, मी सर्वांना विनंती करेल की आमचा संपूर्ण आवाज हा लोकशाही मार्गाने शासनापर्यंत माननीय मुख्यमंत्री महोदय, चीफ सेक्रेटरी महोदय असतील यांच्यामार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचावा ही विनंती.
तुमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्यास तर पुढचा पवित्रा काय असेल तुमचा?
आदरणीय विश्वास काटकर साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जळगाव महाराष्ट्रामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही जे पुढील निर्देश असतील त्या पद्धतीने आम्ही साम दाम दंडभेद सगळ्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर वेळ पडली सदस्यित मार्गाने, लोकशाही मार्गाने आम्ही रस्त्यावर सुद्धा आम्ही आमचं आंदोलन करू.
तुमचं नाव आणि पद?
मी योगेश्वर नन्नवरे, मध्यवर्ती संघटना जिल्हा सरचिटणीस.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव चोपडा.